आपलं इंटेस्टाईन म्हणजेच गट किंवा आतडे म्हणजे एक प्रकारचं एक गार्डनच. त्याला आपण निरोगी कसं काय ठेवायचं? नमस्कार, मी ओमकार. मी एक अनुभवी कम्युनिटी फार्मासिस्ट आहे आणि JackfruitDaily या कच्च्या फणसाच्या आरोग्य क्षेत्रातील वापरासंबंधी काम करणाऱ्या स्टार्टअपचा एक फाउंडर आहे. आपल्या इंटेस्टाईनची म्हणजेच आतड्यांची एका बागेसारखी आपली कल्पना केली तर तिथे बरीच लहान मोठी उपयुक्त झाडं आहेत. आता ही झाडं म्हणजे आपल्याला निरोगी ठेवण्याच्या कामी येणारे सूक्ष्मजीव म्हणजेच गट मायक्रोबायोम. जसं बागेसाठी खत लागतं तसंच आपल्या आतड्यांच्या बागेला तंदुरुस्त ठेवण्यासाठी योग्य आहाराची गरज असते. हे विशेष अन्न म्हणजे प्रीबायोटिक्स. शरीराला प्रीबायोटिक पुरवणे म्हणजेच बागेतील झाडांना खत घालण्यासारखं आहे. तर हे गट मायक्रोबायोम म्हणजे नक्की आहे तरी काय? तर आपल्या आतड्यात कोट्यावधी सूक्ष्मजीव असतात, ज्यामध्ये प्रामुख्याने बॅक्टेरिया असतात. या चांगल्या बॅक्टेरियांची तुलना बागेतली फुलं आणि भाज्यांशी आपण करू शकतो. आता हे चांगलं बॅक्टेरिया अन्न पचवण्यासाठी, तसंच आपल्याला विविध आजारांपासून वाचवण्यासाठी आणि आपल्या मानसिक स्थितीला आनंदी ठेवण्यासाठी देखील मदत करतात. पण जसं बागेला पाणी आणि सूर्यप्रकाशाची गरज असते, तशीच आपल्या आतड्यांना योग्य आहाराची गरज असते, ज्यामुळे हे चांगले बॅक्टेरिया अधिक निरोगी राहतात. प्रीबायोटिक्स हे आपल्या आतड्यांच्या आरोग्यासाठी बागेतल्या खतापेक्षा कमी नाही. हे एक प्रकारचं फायबर आहे जे आपले शरीर स्वतः पचवू शकत नाही. हे फायबर आपल्या आतड्यांपर्यंत पोहोचतात आणि तिथे गुड बॅक्टेरिया त्यांना अन्न म्हणून वापरतात आणि ते बॅक्टेरिया स्वतःच अधिक स्ट्रॉंग होतात. जेव्हा आपल्या आतड्यांतील गुड बॅक्टेरिया पुरेसं अन्न मिळवतात तेव्हा ते वाढतात. हे आपल्या आतड्यांना निरोगी आणि संतुलित ठेवण्यासाठी खूप मदत करतं. आता हे निरोगी आतडे का महत्त्वाचे आहेत? पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा आपले आतडे निरोगी असतात तेव्हा आपलं शरीराला अन्न पचवून आवश्यक पोषण तत्व मिळवणं हे अतिशय सोपं होतं. तसंच निरोगी आतड्यांमुळे आपली प्रतिकारक शक्ती मजबूत होते. चांगले बॅक्टेरिया आपल्याला आजारांशी लढायला खूप मदत करतात आणि आपल्याला निरोगी ठेव ठेवण्यासाठी देखील अत्यंत फायदेशीर आहेत. तसंच आपल्या आतड्यांचा आणि मेंदूचा एकमेकांशी खूप जवळचा संबंध आहे. जेव्हा आपले आतडे निरोगी असतात तेव्हा ते आपल्या मानसिक स्थितीला सुधारण्यासाठी देखील खूप मदत करतात, तसंच ताण देखील कमी करतात. आपल्या आतड्यांना हेल्दी ठेवण्यासाठी प्रीबायोटिक पदार्थ खाणं अत्यंत महत्त्वाचं आहे. भाज्या, फळं, धान्य, डाळी यासारख्या पदार्थामुळे आपल्या शरीराला प्रीबायोटिक्स मिळतात. प्रीबायोटिक्सचा एक महत्त्वाचा आणि इफेक्टिव्ह सोर्स आहे JackfruitDaily. याद्वारे आम्ही कच्च्या फणसाच्या गऱ्यांचे पावडरमध्ये रूपांतर केले आहे, जे आपल्या रोजच्या जेवणात जसं की पोळी, फुलका किंवा भाजीमध्ये मिक्स करून वापरता येतं. ही पावडर जेवणातील कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण कमी करून त्याऐवजी फायबरचं प्रमाण वाढवते, ज्यामुळे मेटॅबॉलिक प्रॉब्लेम्स जसं की मधुमेह, fatty liver, blood pressure, cholesterol यांचं मॅनेजमेंट करण्यामध्ये मदत होते. मुख्य म्हणजे JackfruitDaily वापरताना आपल्याला आपल्या खाण्याच्या सवयींमध्ये बदल करण्याची अजिबातच गरज नाही. आपण केवळ रोजच्या जेवणातील पाच ते दहा टक्के कार्बोहायड्रेट्स जॅकफ्रूट डेलीच्या कच्च्या फणसाच्या पावडरने रिप्लेस केलं तर आरोग्याच्या बाबतीत आपल्याला हवे असलेले परिणाम आपण साध्य करू शकतो. जेव्हा आपण अन्नातून प्रीबायोटिक खातो, जसं की कच्च्या फणसाची पावडर, तेव्हा हे फायबर आपल्या पचन संस्थेतून जातं आणि थेट आतड्यांपर्यंत पोचतं. तिथे गट बॅक्टेरिया या फायबरपासून त्यांना आवश्यक पोषण मिळवतात, ज्यामुळे गट लायनिंग हेल्दी राहण्यासाठी मदत होते. तसंच इन्फ्लामेशन कमी होतं आणि भूक देखील नियंत्रणामध्ये येते. त्याच पद्धतीने आपल्या आतड्यांचे आरोग्य सुधारण्यासाठी काही सोप्या सवयी आपण अंगीकारू शकतो, जसं की दररोज प्रीबायोटिक पदार्थ खाणे. आपल्या जेवणामध्ये प्रीबायोटिक पदार्थ जसं की कच्च्या फणसाची पावडर, केळी, भरपूर भाज्या यांचा आपण रोज समावेश करू शकतो. महत्त्वाचं म्हणजे अँटीबायोटिक्सचा अत्यंत योग्य वापर करणे. अँटीबायोटिक्सच्या वापरामुळे गुड बॅक्टेरियांना देखील हानी पोहोचू शकते. त्यामुळे अँटीबायोटिक्स हे कधीही डॉक्टरांच्या सल्ल्यानेच वापरणे आणि तो कोर्स संपल्यानंतर आपल्या आहारात अधिक प्रोबायोटिक्सचा समावेश करणं हे खूप आवश्यक आहे. तसंच पुरेसं पाणी आपण प्यायलाच पाहिजे. पाणी हे प्रीबायोटिक फायबरना योग्य प्रकारे काम करण्यासाठी खूप मदत करतं. त्यामुळे आपलं शरीर नेहमी हायड्रेटेड स्टेटमध्ये असलं पाहिजे. तसंच नियमित व्यायाम, या शरीराच्या हालचालींमुळे पचन आपलं सुधारतं आणि चांगल्या बॅक्टेरियांची वाढ होण्यासाठी मदत होते. तसेच मनावरचा स्ट्रेस कमी केला पाहिजे. हा स्ट्रेस किंवा ताण आपल्या आतड्यांच्या संतुलनावर हानिकारक परिणाम करू शकतो. ताण कमी करण्यासाठी आपण ध्यान, योग किंवा ब्रीदिंग टेक्निक्सचा खूप चांगला वापर करू शकतो. शेवटी एक एवढंच सांगावंसं वाटतं की आपले गट म्हणजेच एक महत्त्वाची गोष्ट आहे, ज्याची योग्य काळजी घेणं आणि लक त्याच्याकडे लक्ष देणं खूप आवश्यक आहे. प्रीबायोटिक पदार्थ खाल्ल्याने, विशेषतः कच्च्या फणसाच्या पावडरसारखे फायबरने समृद्ध पदार्थ खाल्ल्याने आपल्या आतड्यातील गुड बॅक्टेरिया तंदुरुस्त राहण्यासाठी मदत होते. निरोगी आतडे म्हणजे चांगलं पचन, मजबूत प्रतिकारशक्ती आणि आनंदी मन. ज्यामुळे आपल्या आतड्यांची नीट काळजी घ्या, त्याला योग्य आहार द्या आणि त्यापासून मिळणारे हेल्थ बेनिफिट्स स्वतःच अनुभवा. Thank you.